Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864. Sangamner शहरामधील माजी उपनगराध्यक्ष इसाक खान सरदार खान पठाण यांचा वाढदिवस मोठ्या थाटात 10 जानेवारी रोजी रिक्षा चालक मालक पतसंस्था इथे संपन्न झाला आहे. इसाक खान पठाण हे सर्वप्रथम रिक्षा युनियन या संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पद भोगलं. त्यानंतर ट्रक ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष, ट्रक युनियनचे सेक्रेटरी म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. मग त्यानंतर संगमनेर नगर परिषदेचे नगरसेवक, उपनगराध्यक्षपद, तसेच बांधकाम समितीचे चेअरमन, पाणीपुरवठा समितीचे चेअरमन, आरोग्य समिती चेअरमन अशी अनेक पदं इसाक खान पठाण यांनी भूषवली आहेत. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रिक्षा चालक मालक पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन ते आहेत आणि नेहमी गरिबांच्या मदतीसाठी ते तत्पर असतात. आणि रिक्षा चालक मालक पतसंस्थेचे चेअरमन पद भूषवताना अनेक रिक्षा चालकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर राहिले आहेत. नगरसेवक असताना संगमनेर शहरामध्ये अनेक नागरिकांना वेगवेगळ्या माध्यमामधनं त्यांनी मदत केली आहे. असे इसाक खान पठाण यांचा वाढदिवस 10 जानेवारी रोजी रिक्षा चालक मालक पतसंस्था या ठिकाणी संपन्न झाला आहे. या निमित्तानं इसाक खान पठाण यांच्या नातेवाईकांकडनं एक ॲक्टिवा गाडी भेट देण्यात आली आणि इसाक खान पठाण यांना अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, माजी नगरसेवक प्रकाश राठी, रईस खान पठाण, हबीब शेख, लालाभाई वेपारी, सामाजिक कार्यकर्ते राजूभाई इनामदार, राजू शेख, फिरोज शेख, नजीर पठाण, गफार शेख, आसिफ फिटर, बब्बू सुलेमान तसेच जावेद पठाण, तन्वीर पठाण, यासीर पठाण, आसिफ सय्यद, वाहिद बेग, सकलेन शेख तसेच मजर खान, फैसल पठाण, सुलेम पठाण, जैद मोमीन, व्हाईस चेअरमन शेख जाकीर आणि संगमनेर तालुका रिक्षा चालक मालक कामगार नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व कर्मचारी वृंद आणि मॅनेजर प्रशांत घोडेकर या ठिकाणी उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे मित्र, संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय इसाकभाई पठाण यांचा आज वाढदिवस आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी वय विचारलं नाही पाहिजे, कारण आपण ज्यांच्यासाठी येतो ते आपल्या सर्वांचे मित्र. आणि इसाकभाईंच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर तरुणपणापासून तर आजपर्यंत ते कायम तरुणामध्येच राहिलेले आणि सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं काम इसाकभाईंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये या ठिकाणी केलेले आहे. मी 2001 ते 2006 नगराध्यक्ष असताना इसाकभाई माझ्याबरोबर उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, परंतु इसाकभाई माझ्यापेक्षा 20 वर्षांनी मोठे आहेत आणि मी सर्वात लहान नगराध्यक्ष म्हणून मला एक अनुभवी माणसाबरोबर काम करण्याची संधी त्या काळामध्ये मिळाली. पण माझ्या अनुभवानुसार एखाद्या काम करत असताना एखादी कुठला प्रसंग आला तर त्या प्रसंगामध्ये नगराध्यक्षाच्या पाठीमागं इसाकभाई भक्कमपणे उभे राहिले, हा माझा अनुभव आहे. आणि सर्व आणि असं नुसतं उभे नाही तर पुढे येऊन सांगणारे इसाकभाई, अशा पद्धतीचं काम त्या काळामध्ये सत्तेच्या मागे इसाकभाई कायम स्वरूपी आमच्या बरोबर राहिले. त्यामुळं इसाकभाईंच्या बाबतीत अनेक पैलू त्यांचे आहेत. रिक्षा चालक मालक संघटना बऱ्याच वर्षापासून संगमनेर शहरामध्ये काम त्यांच्या माध्यमातून काम चालतं. अनेक रिक्षा चालक आमचे राजूभाई इनामदार असतील, आज सादिकभाई आजारी वाटतं, आणि सर्वच आमचे राजूभाई असतील, सर्वच त्यांचे कार्यकर्ते. खरं म्हणजे दरवर्षी इसाकभाईंचा वाढदिवस ज्या दिवशी असणार त्या दिवशी आदल्या दिवशी फोन करणार, भाईंचा वाढदिवस आहे, तुम्हाला यावं लागेल. इतकं प्रेम भाईंनी त्यांच्यावर केलं आणि त्यांनी सुद्धा भाईंवर केलेले आहे. म्हणून मी भाईंचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. भाईंना आरोग्याच्या चांगल्या शुभेच्छा देतो, माझे दोन शब्द संपवतो. सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे, इसाकभाईंच्या परिवाराच्या तर्फे त्यांना ते म्हणत होते आम्ही तुम्हाला मोठी फोर व्हीलर गाडी देतो, परंतु इसाकभाईंनी त्याला विरोध केला. म्हणजे मला ऍक्टिवाच गाडी पाहिजे, मला तुम्ही ऍक्टिवा गाडी द्या. मग परिवाराच्या वतीने ऍक्टिवा गाडी का दिली, तर इसाकभाईंनी मला सांगितलं आता का मोठ्या गाडीत माणसांना भेटता येत नाही, छोट्या गाडीमध्ये जाता जाता कुठेही माणूस थांबू शकतो, माणसाशी बोलू शकतो. त्यामुळं मला जमिनीवरच राहायचंय, त्यामुळं मला छोटी गाडी द्या, मोठी गाडी देऊ नका. इतकं मोठं मन इसाकभाईंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि इसाकभाई, हे तुमचं मोठेपण आहे का सर्वसामान्य माणूस तुम्हाला भेटला पाहिजे, म्हणून आज छोटी गाडी घेऊन सर्व परिवाराच्या वतीने त्यांच्या आज त्यांना एक ऍक्टिवा सुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते प्रेझेंट देत आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा इसाकभाईंचं त्यांनी मोठं मन दाखवलं आणि त्यांनी दिलेली गाडी ते स्वीकारतायत, त्याच्यात एक आनंद आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसापर्यंत माणूस पोहोचू शकतो ही भावना त्यांच्यामध्ये होती, म्हणून त्यांनी त्यांच्या परिवाराच्या वतीने त्यांना आज ही गाडी ते प्रेझेंट देत आहे. मी पुन्हा एकदा इसाकभाईंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जली को आग कहते, बुझी को राख कहते, उसे बने हैं बारूद को इसाक खान कहते.
अस्सलाम. एक सामान्य कुटुंबातील मुलगा, ज्याला कोणताही राजकीय वारसा नाही, अशा घराण्यातून तो व्यक्ती नगरसेवक होतो आणि सुमारे 25 वर्ष, 83, 40 वर्ष युवकांच्या मनावर राज्य करतो, जनतेच्या मनावर राज्य करतो आणि एक लाडका नगरसेवक नगरपालिकेतला निर्माण होतो. अशा इसाकभाईंना आज मी सगळे मित्र परिवारातर्फे शुभेच्छा देतो. त्यांनी अनेक संस्थांवर काम केलेलं आहे आणि त्यांच्या एक विशेष खास बात म्हणजे त्यांच्याकडे वयाची अट नाहीये. मित्र परिवार निर्माण करण्यामध्ये त्यांच्याजवळ अजिबात वय लागत नाही. एक तरुण मुलगा किंवा वयस्कर माणूस पण त्यांचा लवकर आकर्षित होतो, त्यांचा मित्र बनतो. मी एकदम लहान मनापासून त्यांच्याबरोबर काम करीत आलेलो आहे. त्यांची माझी फार जुनी मैत्री आहे. मी आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने अल्लाचरणी प्रार्थना करतो, अल्लाह त्यांना उदंड आयुष्य देवो, निरोगी देवो. आमीन.
आज या ठिकाणी आपण माजी उपनगराध्यक्ष संगमनेर नगर परिषद श्री इसाक भाई यांच्या वाढदिवसानिमित्त इथं सगळेजण जमा झालेलो आहोत. आज अध्यक्ष विश्वासजी मुर्तडक यांनी सांगितलं की त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे. नगरपालिकेमध्ये ते ज्येष्ठ नगरसेवक असल्यामुळे, माजी उपनगराध्यक्ष असल्यामुळं स्वाभाविक आहे त्यांचा अभ्यास हा गाढा राहणारच आहे. आणि अनेक ठिकाणी सामाजिक सलोखा राहण्यासाठी कायम ते अग्रेसर असतात. कोणताही एखादा विषय त्यांच्यापर्यंत गेला तर त्यांची लगेच मध्यस्थीची भूमिका आणि ते मार्ग लावण्याची जी त्यांची एक हातोटी, त्यामुळं कायम इसाकभाईंचा संपर्क येत राहतो. आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये अडीअडचण आली, त्यांना फोन केला तर ते तत्पर असतात. अशा या महान व्यक्तीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
संगमनेर तालुका रिक्षा चालक मालक या बँकेचे चेअरमन सन्माननीय आणि माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय इसाकभाई यांचा आज वाढदिवस. आता त्यांच्या 70व्या वर्षात पदार्पण होत आहेत, परंतु आजही ते तरुणांना त्यांच्यापासून म्हणजे प्रोत्साहन घेण्यासारखं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्या 70 वर्षाच्या पदार्पणात सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगली भूमिका घेतलेली आहे. आणि आज या ठिकाणी आमचा पूर्ण मित्र परिवार, आमचे संगमनेर शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विश्वासराव मुद्रक, त्याचप्रमाणे आमचे सामाजिक कार्यकर्ते राजूभाई इनामदार, सुनील भाऊ उकिरडे, वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष सन्माननीय संपत कोळेकर, फरीदभाई, आमचे बब्बूभाई, त्याचप्रमाणे जावेदभाई, आमचे नदीमभाई कुरैशी, फिरोज पठाण, त्याचप्रमाणे इतरही सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा वाढदिवस साजरा होत आहे. मी आमचे सध्या बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या मार्फत त्यांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक इसाकभाई पठाण यांचा आज वाढदिवस आहे. आज सर्वांनीच या वाढदिवसानिमित्त शुभेच्छाचा वर्षाव केलेलाच आहे. मी सुद्धा सुनील भाऊ उकिरडे मित्र परिवाराच्या वतीनं मी आमच्या या भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज यहाँ पर रिक्शा चालक मालक पत संस्था के संचालक, <clears throat> मेरा मित्र परिवार, मेरा रिश्तेदार, दोस्त साहब, आज मेरा जन्मदिन के मौके पे, हालांकि असल में जन्मदिन तो नहीं मनाया जाता, लेकिन फिर भी जन्मदिन के मौके पे आज मेरे सब रिश्तेदारों ने, दोस्तों ने यहाँ पर आकर सुबह से 9 बजे से यहाँ पर आकर मुझे यहाँ बुला के मेरा इस्तकबाल किया, मेरा सत्कार किया, मेरे को जन्मदिन की बधाई दी, तो मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और आज जो लोगों के बोलने से और उनके जो शुभेच्छा के मौके पे उन्होंने जो दो शब्द कहे, उनके से समझ में आता है कि लोगों का जो लोकमत है, लोगों की जो मोहब्बत है, वो आज भी 40 साल पहले से जो थी वो आज भी कायम है. मेरे जूने बड़े भी छोटे भी सबके सब जो है तो उसी तरह से मोहब्बत करते हैं. ये जो लोगों की जो मोहब्बत है और ये जो मिलना मिलाना है, ये मेरे माँ बाप की सिखाई हुई बात थी. ये उन्होंने मुझे सिखाया था कि कभी भी चाहे कुछ भी हो, लेकिन किसी से गैर वर्तन नहीं करना, किसी को गलत नहीं बोलना, छोटा हो बड़ा हो उसको लेके चलना और सबसे प्यार मोहब्बत से रहना, किसी का छीनना नहीं, किसी के आंग पे हाथ डालना नहीं और हाथ किसी के आंग पे डालना नहीं, ये उन्होंने मुझे सिखाया है. और किसी की छीनना नहीं, किसी से छीन के ये नहीं करना, ये भी उन्होंने सिखाया है. तो मैं उनके बताए हुए नक्शे कदम पे चल रहा हूँ. मैं, मेरा भाई मुश्ताक, उसी तरह से मेरा भाई इब्राहिम भी, ये जो माँ बाप के बताए हुए रास्ते पे हम चलते थे. हाँ, इब्राहिम आज इस दुनिया में नहीं है, लेकिन उसकी भी हमेशा याद आती है, क्योंकि उसका जो सीखना सिखाना और जो चलना था, वो बिल्कुल माँ बाप के बताए हुए रास्ते पे चलना था। मेरे दोनों भी भाई है, इन्होंने हमेशा मेरे साथ में, जैसा कि आज मेरे अब्बा नहीं है, लेकिन उन्होंने मेरे दोनों ने भी, मेरे बहनों ने भी और भाइयों ने भी मुझे अब्बा का दर्जा दिया है। मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ। और मेरी फैमिली जिन्होंने आज मुझे एक एक्टिवा गाड़ी तोहफे में दी है, ये जन्मदिन बोल के नहीं, लेकिन एक तोहफा बोल के दिया है, मोबाइल दिया है, तो मैं मेरी फैमिली का तो शुक्रिया अदा करना ऐसा कुछ ये नहीं है, लेकिन फिर भी उनके जो दिल की जो मोहब्बत है वो सामने आई है, लिहाजा मैं उनकी मोहब्बत को कभी भी ख़राब नहीं होने दूंगा, तड़ा नहीं जाने दूंगा और उनको लेके चलूँगा इंशाअल्लाह। अल्लाह ताला से दुआ है कि मेरे दोस्त बिरादर और मेरे ख़ानदान के जितने भी मेरे बच्चे, सबके साथ में सेहत और तंदुरुस्ती के साथ में हम सबको कायम रखे। जो शाविद ने आज जो आके मेरी जो मुलाकात लिया और जो ये फोटोग्राफी की, मैं उसका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। हमारे संस्थे के जो मैनेजर और जो कर्मचारी है, उनका भी शुक्रिया अदा करता हूँ। और जो भी मेरे माजी नगर सेवक, माजी नगर अध्यक्ष, मेरे दोस्त लोग जितने भी हितचिंतक है, ये सब आए, इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.